सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? मित्रांनो, मुंबई एक्सप्रेस हायवे, उदाहरणार्थ मुंबई पुणे एक्सप्रेसवे, बांधवांनो, या एक्सप्रेसवे हायवेवरून प्रवास करत असताना सुरक्षित वेग मर्यादा तसेच वाहतुकीचे नियम पाळणे अत्यावश्यक आहे, महत्त्वाचे आहे. म्हणून काही महत्त्वाच्या सूचना आणि नियम आपण लक्षात ठेवणं किती गरजेचं आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून येईल. काही नियम, काही अटी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. बांधवांनो, या गोष्टींचा आपण तंतोतंत पालन कराल अशी अपेक्षा आपणा सर्वांकडून आहे. लक्षात ठेवा, कोणीतरी आपली आतुरतेने वाट पाहत आहे हे विसरता कामा नये. आपल्या असण्यानं किंवा नसण्यानं आपल्या मुलाबाळांना, बायकोला, आई वडिलांना, नातेवाईकांना खूप मोठा फरक पडू शकतो, हे सुद्धा आपण नेहमी लक्षात ठेवावे. मित्रांनो, यासाठी काळजी घ्या, सुरक्षित अंतर ठेवा, गाडी व्यवस्थित चालवा अशी नम्र विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करणार आहे. बांधवांनो, वाहनाची तपासणी वेळोवेळी करा. Brake, light, tyre, wiper, petrol, diesel, air pressure नेहमी नेहमी आपण तपासून पाहिलं पाहिजे. Driving licence, insurance, RC book आणि PUC प्रमाणपत्र सुद्धा सोबत ठेवलं पाहिजे. मित्रांनो, गुगल मॅपचा वापर करत असाल तर नेव्हिगेशन व्यवस्थित सेट करून ठेवा. आराम करूनच प्रवास करा. शक्यतो थकलेल्या अवस्थेमध्ये, झोपेच्या अवस्थेमध्ये गाडी चालवू नका. वेग मर्यादेचं तंतोतंत पालन करा. ते पाळणं किती महत्वाचं आहे हे तुमच्या लक्षात येईलच. हलकी वाहने साधारणतः 80 ते 100 च्या स्पीडनं ठेवा. वेग मर्यादा कमी ठेवा. जड वाहने शक्यतो ट्रक असेल, बस असेल तर 60-80च्या स्पीडने ठेवा. वेग मर्यादा फलकानुसार, रस्त्याच्या कडेला फलक लावलेले असतात, ते फलक वाचून त्याची तपासणी करून आपली वेग मर्यादा ठेवा. ओव्हरटेक फक्त उजव्या बाजूने करा आणि पुढील वाहनाला पुरेशी जागा उपलब्ध करून द्या. लेनची शिस्त सुद्धा पाळणं तितकंच महत्वाचं आहे. डावीकडची लेन ही हळू गाड्यांसाठी असते हे लक्षात ठेवा. मधली लेन सामान्य वेगाने ज्या गाड्या चालतात त्यांच्यासाठी असते आणि उजवीकडची लेन जी असते ती ओव्हरटेक करण्यासाठी असते. ओव्हरटेक करण्यासाठी नेहमी उजव्याकडच्या लेनचा वापर करा. मित्रांनो, मोबाईलवर बोलणे, मेसेज करणे किंवा व्हिडिओ पाहणे हे जीवितास घातक असते, म्हणून गाडी चालवताना शक्यतो यांचा वापर करणे टाळा. बांधवांनो, गाडीमध्ये सीट बेल्ट लावणे तितकंच महत्वाचं आहे. प्रवाशांनी सुद्धा सीट बेल्ट लावले पाहिजे, ते बंधनकारक आहे हे सुद्धा समजून घ्या. गाडी चालवत असताना मद्यपान करू नका. प्रवास करणं कायद्यानं गुन्हा आहे हे लक्षात ठेवा. जीवापेक्षा अनमोल काही नाही, मौल्यवान काही नाही हे लक्षात ठेवा. रस्त्याला अडथळा निर्माण होईल, अपघात किंवा धूर दिसल्यास वेग कमी करा. गरज असल्यास इमर्जन्सी हेल्पलाईन, एक्सप्रेसवे हेल्पलाईनचा वापर करावा. ती कॉन्टॅक्ट नंबर मी या ठिकाणी आपणाला सांगणार आहे, तो लक्षात ठेवा. तो आहे 9833498334. यावर कुठला अपघात झाल्यास संपर्क करा. एक्सप्रेसवरती थांबू नका. एक्सप्रेसवर फोटो काढणं, विश्रांतीसाठी थांबणं, चहा घेण्यासाठी थांबणं धोकादायक आणि दंडनीय सुद्धा आहे. यासाठी खास food plaza, rest area, toll नाका नंतर पार्किंग झोनचा वापर आपण करू शकता. थांबण्याची व्यवस्था केलेली असते, हे सुद्धा लक्षात ठेवा. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये वेग कमीत कमी ठेवा, हेडलाईट सुरू ठेवा, रस्त्याच्या कडेला थांबण्याची वेळ आली तर इंडिकेटर सुरू ठेवा. अचानक ब्रेक दाबणे शक्यतो टाळा. अपघात किंवा आपत्कालीन स्थितीमध्ये कुठल्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे ते सुद्धा समजून घ्या. एक म्हणजे वाहन रस्त्याच्या साईडला म्हणजे शोल्डरवर साईडला घ्या, रस्त्याच्या मधोमध थांबण्याचे टाळा. एमर्जन्सी म्हणजे लाईट सुरू ठेवा, इंडिकेटरच्या लाईट थांबणार असाल तर चालू ठेवा. वाहतूक नियंत्रण पोलीस किंवा टोल हेल्पलाईनचा या गोष्टी कळवा. कुठली अडचण आली तर हेल्पलाईनचा वापर करा. गरज असेल तर ॲम्ब्युलन्स म्हणजे 108, पोलीस 112 या एमर्जन्सी कॉन्टॅक्टला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, टोल न भरता जाणे कायद्याने गुन्हा आहे हे लक्षात ठेवा. टोल नाक्यावरती आरेरावी करू नका किंवा हुज्जत घालत बसू नका. टोल फाडा आणि सुरक्षित प्रवास करा. कचरा, प्लास्टिक किंवा अन्न रसायन जे काही खाताल पिताल ते रस्त्यामध्ये फेकू नका, डस्टबिनचा वापर करा. लक्षात ठेवा, संगीताचा आवाज इतका ठेवा की पाठीमागून येणाऱ्या वाहनांचा हॉर्नचा आवाज तुम्हाला ऐकू येईल. गाडीत संगीत लावून, टेप लावून मोठ्या आवाजात, कर्कश आवाजात प्रवास करू नका. संगीताच्या तालावर नाचू नका, धांगडधिंगा करू नका, अशानं अपघात होऊ शकतात हे समजून घ्या. बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.